नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि
Mumma.
तर मंडळी, आज म्हणजे सकाळी मी तुमच्याशी गप्पा मारला होता, थोडा कमेंट्स होता, त्यांचं मी आन्सर केलं होतं. तर त्या व्हिडिओमध्ये खूप माझ्याकडनं म्हणजे नकळत काही चुकी झाली की सारखं सारखं हो ना विशाल, हो ना विशाल, ना विशाल. तर माहिती नाही, मा मी माझं पूर्ण लक्ष ना व्हिडिओ म्हणजे मी जे बोलत होते त्याकडं होतं आणि मी असं काय ठरवून वगैरे नाही बोलत की मला हे बोलायचं आहे की ते बोलायचं आहे. म्हणजे कॅमेरासमोर असताना मला जे वाटतं मी ते बोलते, माझ्या मनात जे असतं म्हणजे ते जे होतं ते सगळं म्हणजे चालू असतं. तर मी असं ठरवून नसतं ठेवलेलं का मला हेच बोलायचं आहे की मला तेच बोलायचं आहे आणि मला हे करायचं आहे ते करायचं आहे. मी असं काही ठरवून ठेवलं नाही राहत. माझा जो व्हिडिओ बनतो तो डायरेक्ट कॅमेरा चालू केल्यानंतर मला जे माझ्या मनात असतं ते मी बोलत असते. ती माझ्याकडनं चुकी झाली की प्रत्येक गोष्टीला हो ना विशाल, हो ना विशाल, ते नकळत माझ्याकडनं झालं. तर मला हे तुम्ही समजून घेणार सगळे की मी नवीन यूट्यूबर आहे आणि कॅमेरासमोर बोलताना काही कळत नकळत माझ्याकडनं चुक्या होत असतील तर तुम्ही प्लीज समजून घ्या मला, बरोबर ना? तर ठीक आहे. आता मी जसं म्हणजे आजच आम्ही पहिला व्हिडिओ दुपारी शूट केला होता, जो तुम्हाला मी संध्याकाळी पोस्ट केलेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तर आज बाप्पांचं विसर्जन आहे, तर आम्ही तिकडे जायचा विचार केला होता की आम्ही तिकडे जाऊ म्हणून विसर्जनासाठी, आणि पण तिकडे खूप गर्दी आहे, म्हणजे आमच्यावर अजिबातच जायचं नाही कारण खूप गर्दी आहे, खूप हाल होतात लहान मुलांचे वगैरे, त्यामुळे मग नाही जायचं. मग ते काकी वगैरे सगळं गप्पा मारत बसल्या होत्या. मग मला मी म्हटलं ठीक आहे चालेल, तिकडे नाही तर मग बाकी जे कामं आहेत मार्केटला वगैरे जायचं आहे, भाजी वगैरे आणायची आहे तर मी ते घेऊन येते. मग माझा असा प्लॅन आमचा थोडा संध्याकाळचा चेंज झाला. तर मग आता पुढचा जो प्लॅन असेल तो फक्त म्हणजे आठवडाभराची जी काही भाजी वगैरे आहे ती घेऊन यायची आहे. तर मी आता मार्केटला चालले आहे, तर मी तुम्हाला आमच्या किसननगरचं मार्केट दाखवते की आम्ही कशी भाजी घेतो, त्याच्यानंतर आमचं मार्केट. मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी मार्केटला चालले आहे, म्हणजे माझ्या जी काही आठवडाभराची भाजी लागते, कांदा, त्याच्यानंतर बटाटे, लसूण, या व्यतिरिक्त हिरवा भाजीपाला जो असतो तो, गवती चहा, या सगळ्या गोष्टी मला आठवडाभरासाठी जे लागतात ना त्या मी एकाच दिवशी घेऊन येते. आणि मला जेव्हा मेन मार्केटला जायचं असतं, म्हणजे किसननगरचं जे मेन मार्केट आहे तिकडे मला जायचं असतं ना, तेव्हा मला खरंच विशालची गरज लागते, कारण तिकडे गर्दी पण असते आणि शिवाय मग आरविशला घेणार की बॅग पकडणार की पर्स पकडणार, या सगळ्या गोष्टी मला ना थोडं कठीण जातात. मग जवळपास जायचं असेल तर मी आरविशला एकटी घेऊन जाते, पण मग मेन किसननगरला जायचं असेल तेव्हा मला आर विशालची गरज लागते. मग आज विशालची सुट्टी आहे, तर मी विशालला बोलली की आपण जे घरातले कामं आहेत ते आधी करून घेऊ, म्हणजे कसं पूर्ण एक आठवडाभर मला थोडं भाजीचं तरी टेन्शन राहणार नाही की आपण काय बनवायचं वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि अजून मला एक गोष्ट क्लिअर करायची होती किसननगर बाबतीत.
मला खूप प्रश्न येत होते की तू कुठे राहते कुठे राहते, तर मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की मी किसन नगरमध्ये राहते. तर काही लोकांनी असा रिप्लाय, म्हणजे एकच कमेंट्स होती, म्हणजे कमेंट्सला रिप्लाय केलेला होता की किसन नगर जे आहे ते खूप डाऊन मार्केट आहे, लो लो प्लेस आहे. तर असं सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे त्या कमेंट्समध्ये, सॉरी त्या कमेंट्समध्ये असं सांगितलं होतं की किसन नगर हे ते सर्वसाधारण व्यक्ती ना आरामात राहू शकतो. म्हणजे किसन नगरची खासियत सांगते तुम्हाला की किसन नगरमध्ये ना महिन्याला एक लाख रुपये क सॅलरी असणारे व्यक्ती पण किसन नगरमध्ये राहतात, दीड लाख सॅलरी असणारे पण लोकं राहतात आणि जे महिन्याला पाच ते सहा हजार कमवतात ना ते लोकं पण किसन नगरमध्ये राहतात. तर किसन नगर एक असं आहे ना, आता खरं म्हणजे अजून थोडं इथून जर थोडं पाच मिनिटाच्या वरती जर गेलं ना तर श्रीनगर लागतं किंवा वैशालीनगर लागतं. तर तिकडे ना वन आर के जो भेटतो ना तर तो रेंटनी जरी घ्यायचं म्हटलं ना तर त्याचा जो महिन्याचा रेंट असतो ना तो जवळजवळ आहे ना दहा ते बारा हजार रुपये असतो. आता खरं सांगा, जे मुलं असतात किंवा जॉब करतात त्यांना जर दहा ते बारा हजार रुपये रेंटनी जर फक्त रूम घ्यायचा असेल तर बाकीच्या गोष्टी शक्यच नाही होणार त्यांना, म्हणजे इथे राहण्यासाठी. पण तेच या जर किसन नगरमध्ये आपण आलो, किसन नंबर एक, किसन नंबर दोन, तर तेच रूम तुम्हाला ना अवघे प म्हणजे सहा हजार सात हजार भाड्याने मिळतात आणि इकडे आरामात राहू शकतात. म्हणजे मार्केटमध्ये उतरलं ना तुम्ही, जर तुमच्याकडे ना पन्नास रुपये जरी असेल ना तरी तुम्ही तुमचा स्वयंपाक बनवून खाऊ शकतात. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आणि स्वस्त गोष्टी इथे मिळतात किसन नगरमध्ये. तर मला त्या कमेंट्सचा ना खरंच वाईट वाटलं होतं की तुम्ही एखाद्या एरियाला डाऊन मार्केट नका बोलू, कारण डाऊन मार्केट हा एरिया नसतो. पण कसं आहे की आपल्याला तिथे राहायचं आहे, आपल्याला तिथे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर त्या दृष्टिकोनाने हा एरिया खरंच खूप छान आहे. म्हणून मी तुम्हाला पहिले पण सांगितलं की किसन नगरमध्ये जो महिना दोन लाख रुपये कमवतो, दीड लाख रुपये कमवतो, ती व्यक्ती पण आमच्या किसन नगरमध्ये रा राहते. आणि ज्या व्यक्तीला महिन्याचा दहा हजार किंवा सहा सात हजार सॅलरी असेल ना ती पण आमच्या किसन नगरमध्ये राहू शकते आणि व्यवस्थित दोन टायमाचं जेवण करून आपलं जो म्हणजे काय आपण जे आपलं जीवन आहे ते एकदम व्यवस्थित आणि आनंदामध्ये माणूस राहू शकतो या किसन नगरमध्ये. तर मला खरंच हे क्लिअर करायचं होतं की किसन नगरला डाऊन मार्केट तुम्ही बोलू नका आणि असं काही नाही की Kisan down Kisan Nagar down market आहे. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी किसन नगरमध्ये भेटतात. तुम्ही आज मार्केटमध्ये चालले तर तुम्हाला मी दाखवेलच की होलसेलमध्ये किती गोष्टी भेटतात किंवा आपण काय काय घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा. मंडळी, मी तुम्हाला आमचा जो वागळेचा राजा आहे ना त्याचं विसर्जनाची जी मिरवणूक आहे ती चालू आहे. मी पुढे गेले होते तर मला पूर्ण असं गुलालमध्ये पूर्ण म्हणजे गुलाल माझ्या अंगावरती ओढलेला आहे. थोड्या वेळातच मी तुम्हाला आमचा जो वागळे इस्टेटचा राजा आहे तो दाखवते आणि खूप छान आहे, खूप मोठी, खूप म्हणजे खूप मोठी मूर्ती आहे, खूप सुंदर वाटते, खूप छान वाटतंय. Aarvish पण मजा घेते. तर आम्ही तुम्हाला थोड्या वेळातच दाखवते आमचा जो वागळेचा राजा आहे त्याचं दर्शन तुम्हाला होईल आता थोड्या वेळातच. पाहिजे ना मला. Side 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 side.
जसं मंडळ मी तुम्हाला सांगितलं होतं की मी मार्केटला जाते, पण आमचा वागळेचा जो राजा आहे त्याची विसर्जनाची जी मिरवणूक चालू आहे त्याच्यामुळे पूर्ण रस्ता पॅक आहे, थोडी उभं राहायला पण जागा नाही आहे मार्केटमध्ये. आणि मी शूट केलेलं आहे, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल तसं. तर मग घरामध्ये भाजी काहीच नाही आहे, माझ्याकडे ऑप्शन नाही आहे काही, कारण मार्केट पूर्ण पॅक आहे, थोडी पण जागा नाही आहे. म्हणजे एवढा गुलाल वगैरे आहे, तुम्हाला दिसत असेल मी पूर्ण गुलालाने भरलेली आहे, केसांमध्ये पण माझा गुलाल गेला आहे आणि ड्रेस पण माझा पूर्ण गुलालाने खराब झाला आहे. तर मी आता इथे आमचं एक माझ्या घराजवळ शॉप आहे, तर तिकडनं थोडीफार भाजी घेते, म्हणजे मला दोन तीन दिवस टिफिनला तरी होऊन जाईल असं. तर मी भाजी घेते. आणि इकडे माझा Aarvish Aarvish माझा असं टमाटर खेळतोय. आरू आहे बा, हे बाबू, कांदे कसे दिले बोलतात ताई? साठ रुपये किलो. करा ना एक किलो, करा करा ना एक किलो. आणि टमाटर पन्नास रुपये. आणि लसूण शंभर रुपये पाव, म्हणजे झाला किती, चारशे रुपये किलो. अरे बापरे, खायचं काय आणि ठेवायचं काय.
लसूण नाही संपला.
लसूण आपला आहे घरामध्ये. कांदे आणि बटाटे चाळीस रुपये. कांदा करा एक किलो आणि मसाला करा मला, मिरची कोथिंबीर एकत्र. हां वीसचा करा चालेल. आणि भेंडी कशी? पंधरा रुपये पाव ना, पाव करा मग. तेच मंडळी मी आता भाजी घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तेच मंडळी मी आता जस्ट घरी आले. मार्केटला तर मला काय भेटला नाही म्हणजे जायला, कारण मार्केट चालू आहे पण खूप गर्दी आहे, त्यामुळे मग मी घराच्या बाजूला जे शॉप आहे तिकडनं सगळं सामान वगैरे म्हणजे थोडीफार भाजी घेऊन आले. आणि परत आता बघू दोन तीन दिवसांनी विशालला थोडा टाईम भेटला तर मग विशालसोबत जाईल मेन मार्केटला भाजी वगैरे घेण्यासाठी. आणि अजून आता नऊ वाजलेत, मी आत्ताच घरी आले, पाणी आलेलं आहे आमचं आणि परत मला स्वयंपाक पण करायचा आहे. कामं थोडे आहेत मला आता संध्याकाळचे जे आहे ते, हे सगळं क आवरायचं वगैरे आहे. तर मी हा व्हिडिओ इकडेच एंड करते आणि तुम्हाला मी बाप्पाची मिरवणूक दाखवण्याचा प्रयत्न केला, आमचा जो वागळेचा राजा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बाय.